असणारे सर्व मान्यवर, जमलेले प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो,
ए मित्रा, ए चष्मा बाजूला बाजूला थांब ना.
तेवीस तारखेला महाराष्ट्राचा विधानसभेचा निकाल लागला. सगळ्या देशाचं लक्ष होतं. प्रचंड मोठ्या संख्येने महायुतीचं सरकार त्या ठिकाणी निवडून आलं आणि नंतर मात्र आमच्या तिघांचा शपथविधी झाल्यानंतर बाकीचा शपथविधी चौदा तारखेला ठरलेला होता, परंतु काही कारणाने तो पंधरा तारखेला झाला नाही, तर मी चौदा तारखेलाच बारामतीकरांच्या आभाराच्या निमित्तानं मला सभा घ्यायची होती, त्या निमित्तानं मी येणार होतो, पण ती चौदा तारखेची सभा शपथविधी होता म्हणून घेता आली नाही आणि पंधरा तारखेला ठरल्यानंतर एका दिवसात सभा घेणं शक्य नव्हतं आणि म्हणून बावीस तारीख दिलेली आहे.
वाकून जा ना बाबा, तुम्हाला सगळ्यांना सांगायचं.
अधिवेशन संपलं, काल रात्री सगळ्या खातेवाटप पण जाहीर झालेलं आहे. संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे कॅबिनेट मंत्र्यांची. जवळपास आम्ही सदोतीस लोक कॅबिनेटमध्ये आहोत आणि सहा फक्त राज्यमंत्री आहेत. त्याच्यावर राज्यमंत्र्यांना एकेकाला सहा सहा सात सात खाती गेली, परंतु संख्या जास्त झाल्यामुळं कॅबिनेटमध्ये प्रत्येकाला एखादं एखादं खातं देण्याचा वेळ ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर आलेली आहे. ज्यांना असं वाटतं की आपल्याला चांगलं खातं मिळालं ते समाधानी आहेत, ज्यांना वाटतं की हो आम्हाला पाहिजे असं खातं मिळालं नाही ते असमाधानी आहेत. पण हे चालत असतं. शेवटी प्रत्येकाने मिळालेल्या खात्याला न्याय देण्याचा प्रयत्न हा करायचा असतो, त्याच्यातनंच त्यांच्या कामाची चुणूक ही महाराष्ट्राला पाहायला मिळते. आणि प्रशासनावर त्यांची कशी पकड आहे, काम कसं करतात, लोकांचे प्रश्न कसे सोडवतात, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दृष्टीपथामध्ये येतात. त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, त्याच्यात विस्तृतपणे संध्याकाळच्या सभेमध्ये मी बोलीन. पण इथं बारामतीतले अनेक सहकारी मित्र, मूळ आपल्या सगळ्यांचा व्यवसाय शेतीचा, परंतु शेती बघत बघत बारामती वाढते, विकसित होतीये. पाच वर्षाच्या करता प्रचंड बहुमताने, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आता दोनशे सदोतीस जण आम्ही एका बाजूला आहोत, एवढ्या प्रचंड संख्येने हे बहुमत मिळालेलं आहे. आणि देवेंद्रजींनी, मी, एकनाथरावांनी मी ठरवलेलं आहे की फार व्यवस्थितपणे जनतेने एवढा मोठा विश्वास आपल्यावर टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे सर्व समाजाला बरोबर घेऊन जाऊन शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचून या व्यक्ती, महान व्यक्तींच्या विचारानेच या महाराष्ट्राला पुढे नेलं पाहिजे. बारामतीमध्ये देखील सगळ्यांचं लक्ष होतं. तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता हे महाराष्ट्राने पाहिलं, त्याबद्दल मी बारामतीकरांना धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. पण माझ्यावर जबाबदारी प्रचंड वाढलेली आहे, कारण तुम्ही जेवढे जास्त मताधिक्यांनी निवडून देतात तेवढं जास्त बारामती तालुक्याकरता, शहराच्या करता विकासाचे प्रश्न आपण सोडवले पाहिजेत. मूलभूत गरजा या माझ्या शहरातल्या आणि ग्रामीण भागातल्या सुटल्या पाहिजेत, त्याचा फायदा माझ्या जिल्ह्याला झाला पाहिजे, माझ्या राज्याला झाला पाहिजे. ह्याच भूमिकेतनं आम्ही पुढे जात असतो. आज आपल्या एम I D सीच्या परिसरामध्ये रुई पाटी येथं किशोर फडतरे या आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून इथं अष्टविनायक ज्वेलर्स हे दुकान थाटलेलं आहे सोन्या चांदीचं. मी सुरुवातीलाच आमच्या किशोर फडतरेंचं ह्या अष्टविनायक जेल ज्वेलर्सचं उद्घाटन झालं असं या निमित्तानं जाहीर करतो. त्यांचे वडील, त्यांची आई, त्यांचे परिवारातले अनेक इथं उपस्थित आहेत. आई वडिलांना निश्चितच समाधान वाटलं असेल की आपल्या किशोरनी संपूर्ण फडतरे कुटुंबियांना एक अभिमान वाटेल अशा प्रकारचं अष्टविनायक ज्वेलर्स हे सोन्या चांदीचं दुकान इथं टाकलंय. माझ्या माहितीप्रमाणे विद्याचा कॉर्नर चौकापासून इकडं अशा प्रकारचं हे पहिलंच दुकान आहे. पलीकडच्या बाजूला अनेक दुकानं आहेत. चंदूकाकांचे दुकान तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. त्यांच्यामध्ये देखील फॅमिली मोठी झाल्यामुळं, परिवार मोठा झाल्यामुळं वेगवेगळी दुकानं त्यांनी पण काढलेली आहेत. पण एक अष्टविनायक ज्वेलर्सच्या माध्यमातून ह्या माझ्या आजूबाजूच्या भागातल्या नागरिकांना सोन्या चांद्याच्या दागिन्यांच्या खरेदीसाठी एक विश्वासार्ह पेढी उपलब्ध झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिक व्यवहारातनं ग्राहकांचा विश्वास संपादन करून ही आपली फडतरेंची पेढी यशाची मोठी मोठी शिखरे जिंकेल याबद्दल मला विश्वास आहे. त्याकरता व्यक्तिशः माझ्या वतीनं, तमाम बारामतीकरांच्या वतीनं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता लग्नाचा पण मोसम सुरू आहे, लवकरच नवीन वर्षाची सुरुवात काही दिवसातच होतीये. या पार्श्वभूमीवर ही पेढी, हे शोरूम सुरू होत आहे आणि सोन्या चांदीच्या शोरूमच्या माध्यमातून जुन्या नव्या फॅशनचे वेगवेगळ्या व्हरायटीचे दागिने हे आपल्याला आता उपलब्ध होणार आहे. शेवटी महिलांना अतिशय हवा हवास वाटणारा अशा पद्धतीनं सोन्याचा तो दागिना असतो आणि पहिल्यापासून भारतीयांनी या सोन्यावर, विशेषतः महिला वर्गांनी अतिशय मनापासून त्यांच्या मनामध्ये या सोन्याच्या दागिन्यांच्या बद्दल आवड आहे. आपल्या भारतीयांना सोन्या चांद्याची दागिन्यांची मोठी हौस जगामध्ये जेवढं सोनं निर्माण होतं त्याच्यातला बहु बहुसंख्य वाटा हा आपल्या भारतामध्ये त्या ठिकाणी येत असतो आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांची उलाढाल ही आपल्या देशामध्ये जगाचा विचार केला तर मोठी होत असते. त्यामुळे फार पूर्वीपासून सराफाचा व्यवसाय आपल्या भारताच्या, माझ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्या ठिकाणी रुजलेला आहे, वाढलेला आहे. कोणताही व्यवसाय करत असताना तो यशस्वी होण्यासाठी समय के साथ चलो हे तंत्र आत्मसात करावं लागतं आणि या शोरूमची पण भरभराट व्हायची असेल तर हे सूत्र आमच्या फडतरे परिवारांनी, किशोरने आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी अंगीकारलं पाहिजे. आता एक ग्रॅम सोन्याच्या दागिन्याचा पण नवीन ट्रेंड हा बारामतीमध्ये ट्रेंड मार्केटमध्ये आलेला आहे आणि त्या दागिन्यांना सुद्धा खूप मागणी असते. मात्र हे असलं तरी खऱ्या अर्थाने सोन्याच्या मागणीमध्ये कुठेही घट झाली नाही. उलट आत्ताच माझ्या वाचनामध्ये आलं दोन हजार रुपये तोळ्यांनी सोन्याचा दर कमी झाला, परंतु खूप जण पैसा सोन्यामध्ये गुंतवतात जेणेकरून कधी नड आल्यानंतर ताबडतोब त्याच्यातनं मार्ग काढता येतो किंवा सोनं गहाण ठेवून देखील बँकेकडनं कर्ज काढता येतं आणि एकंदरीत आपल्या प्रपंचाला पण त्याच्यातनं निश्चितपणे मदत होत असते. आजपर्यंत आमच्या किशोर फडतरेंनी मूळ व्यवसाय तसं बघितलं तर त्यांचा शेतीचा, मध्ये एक दुःखद घटना त्यांच्या घरामध्ये घडली, परंतु मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो की काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं काही चालत नाही. अशा प्रकारचे प्रसंग आल्यानंतर त्याला सामोरं जाणं आणि पुन्हा त्या घराने उभं राहणं हेच आपल्याला सगळ्यांना मिळून करावं लागतं. श्रीकृष्ण दुग्ध उत्पादन संकलन संस्था ही फडतरेंची आहे. शेतीला जो व्यवसाय, शेतीला जोड व्यवसाय म्हणून अष्टविनायक डेव्हलपर्सच्या माध्यमातून प्लॉट खरेदी विक्रीला पण सुरुवात केली. अलीकडे बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणावर प्लॉट खरेदी विक्री होत असते आणि त्याच्यामध्ये आपण लोक सत्तेवर असल्यानंतर आणखीनच त्याच्यामध्ये उलाढाल वाढत असते. आता पुन्हा आपल्याला अनेक शहरातले ग्रामीणचे प्रश्न सोडवायचे, अनेक मूलभूत गरजा त्या ठिकाणी मार्गी लावायच्यात आणि त्याच्यामुळं साहजिकच या गोष्टीला देखील अधिक गती आलेलं चित्र पाहायला मिळेल. एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी अनेक जण त्या बाबतीमध्ये पार पाडत असताना काही काहींना कामाचा देखील एक व्यासंग असतो आणि त्यातूनच आमच्या सिद्धेश्वर निंबोडी ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून पाठीमागे आमच्या किशोर फडतरेंनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांनी मिळालेल्या ग्रामस्थांचं प्रेम आणि प्रेमाची प्रचिती म्हणून लागलीच त्यांना त्यांच्या पत्नीला देखील सलग पाच वर्ष ग्रामस्थांनी सरपंच म्हणून सेवा करण्याची संधी दिली आणि या सगळ्या सामाजिक कामातून त्यांची वाढलेली लोकप्रियता, त्यांची निष्ठा यातून बारामती तालुका दूध संघाच्या संचालकपदी काम करण्याची संधी आपण त्यांना दिलेली आहे. अष्टविनायक डेव्हलपरच्या माध्यमातून वाढलेला जनसंपर्क आणि यातूनच सोने चांदी व्यवसायात उतरण्याचा घेतलेला निर्णय. परंतु मला किशोर फडतरेंना सांगायचं की असे व्यवसाय हे नेहमीच रोखीमध्ये असले पाहिजेत, कारण त्याच्यातून बरेच जण कुठंतरी काहीतरी वेगळं करायला जातात, धंदा वाढवायला जातात, परंतु जर रोखीचा व्यवसाय केला नाही तर अडचणीलाही सामोरं जायला वेळ लागत नाही आणि त्याच्यामुळे तीच गोष्ट फडतरे परिवारांनी लक्षामध्ये ठेवावी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं जसं चंदूकाका सराफांचं शुद्ध सोनं, अतिशय चांगलं सोनं ह्या पेढीमध्ये मिळतं असा नावलौकिक महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाहायला मिळाला आणि तशाच पद्धतीची ओळख ही अष्टविनायक ज्वेलर्सच्या बाबतीमध्ये घडावी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मी आज सकाळपासून फिरतोय, मला बऱ्याचशा गोष्टी माझ्या दोन महिन्याच्या काळामध्ये आचारसंहिता आणि इलेक्शनचा प्रचार बाकीच्या महाराष्ट्रात फिरायचं होतं, त्याच्यामुळं बघता आल्या नाही. परंतु आज अजून खातेवाटप काल झालेलं आहे, रात्री झालेलं आहे. अजून आम्हाला उद्या परवा जाऊन खात्याचा कारभार स्वीकारायचा आहे. पुढं तीन मार्चला आपला अर्थसंकल्प आहे, तो आता मला एकनाथराव आणि देवेंद्रजींना विश्वासात घेऊन तो सादर करायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु आज इतक्या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिली, थोडासा दम धरा जरा, डिपार्टमेंट वेगवेगळ्या खात्याच्या लोकांना, कारण कालच अधिवेशन संपलंय आणि आज प्रत्येक जण आपापल्या भागामध्ये गेलंय. उद्या सोमवार मंगळवारी चार्ज घेतल्यानंतर त्याच्यात थोडंसं रांकेला लागल्यानंतर बदल्या आणि ही बाकीची कामं तरी आपल्याला करावीच लागतील, ते आपलं कर्तव्यच आहे. पण फार लगेच त्याच्यामध्ये आग्रह सुरुवातीलाच धरू नका. एकदा व्यवस्थितपणे सेटअप बसल्यानंतर मी थोडंसं यावेळेस माझ्या ऑफिसची पण पद्धत काही प्रमाणामध्ये बदलणार आहे. इथल्याही ऑफिसमध्ये जरा जास्तीचे अधिकारी नेमून एक सेक्टर या गरिबांना नीटपणे औषध उपचार देण्याच्या संदर्भामध्ये, सार्वजनिक कामाच्या संदर्भात अशा वेगवेगळे तिथं सेक्टर करून जरा अधिकारी तिथं त्या ठिकाणी नेमणार आहे, जेणेकरून सगळ्यांना त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक मला जे काही बाकीचं बोलायचं ते मी संध्याकाळच्या सभेमध्ये बोलीन, परंतु पुन्हा एकदा व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या तमाम बारामतीकरांच्या वतीनं अष्टविनायक ज्वेलर्स या नवीन व्यवसायामध्ये आमच्या किशोर फडतरे, त्यांचे चिरंजीव हर्षद फडतरे आणि बाकीच्या सगळ्यांनी हे जे काही धाडस दाखवले त्याच्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तशा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची परवानगी घेऊन मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.